नमस्कार काव्यरसिक हो, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आताच आपण दिवाळी विशेष उपक्रमात दिवाळीच्या सहा दिवसावरील सहा कविता, सहा दिवसांचं वैशिष्ट्य सांगण्या, महत्त्व सांगणाऱ्या, महत्त्व सांगणाऱ्या ऐकल्या. आज आपण एक मराठी कविता ऐकूया. कवितेचे शीर्षक आहे तो फक्त योगीराजा. तो फक्त योगीराजा. आता हे शीर्षक ऐकून असं वाटेल की उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्य योगीनाथ यांच्याविषयी काय सांगताय कवितेतून, तर ती तसा तो विषय नाही आहे. योगीराजांचा, त्या योगींचा आणि ह्या कवितेचा काही संबंध नाही आहे. ही कविता आहे मनावरची. आपण आत्ताच एक महिन्याभरापूर्वी मन ही एक कविता ऐकली होती. मन चंचल असतं, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आपल्याला मन चंचल असतं, ते अखंड असतं चालू. जसं समुद्राचे लाटा कधी थांबत नाहीत, ते चालूच असतात, तसं मन, मनातले विचार कधी थांबत नाहीत, ते सतत असतात, अखंड असतात. माणूस झोपला तरी मन जागत असतं, त्यात विचार चालूच असतात. त्याची एक अवस्था म्हणजे स्वप्न. तर अशा मनाप्रमाणेच माणूस वागतो, जे मनाला वाटतं ते करतो. किंवा मन एखादं गोष्ट नाही पटली तर ती त्या माणसाला पटत नाही. म्हणजे मनावर नियंत्रण नसतं आपलं, तर आपल्यावर नियंत्रण मन करतं. कधीकधी मनापेक्षा बुद्धीने, म्हणजे कधीकधी नाही नेहमीच मनापेक्षा बुद्धीने विचार केलेला अधिक चांगला असतो, योग्य असतो. पण ते सर्वसामान्य माणसाला, तुम्हाला मला सगळ्यांना जमतच असं नाही. तर अशा मनावर नियंत्रण फक्त जे करतात साधू संत थोडाफार करतात, बाकी असतात ते करतात, मनावर नियंत्रण असतं ते योगी राजा असतो, जो योगी असतो त्याचंच असतं असं म्हणतात. ह्या कवितेतून आपण आज मनाविषयी काही अवस्था मनाच्या कवितेतून जाणून घेणार ऐकणार आहोत. आणि मन पूर्णपणे कोणालाच कळलेलं नाही. ह्या कवितेत थोडंफार मनाविषयी माहिती मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा तुम्हाला कविता आवडते कशी वाटते ते. तो फक्त योगी राजा. मनाचे फुलपाखरू उडते भुरुभुरू, मनाचे फुलपाखरू उडते भुरभुर, स्वप्नांचे पंख लावून जाते दूरदूर. मनाचे फुलपाखरू उडते भुरभुर, स्वप्नांचे पंख लावून जाते दूर दूर. कधी सुखवी जीवा मन, कधी सुखवी जीवा, कधी चिंतेने चुरचुर, आनंदे नाचे थुई थुई, आनंदे नाचे थुई थुई, केव्हा लावी हुर हुर. मनाचे फुलपाखरू उडते बुरबुर, स्वप्नांचे पंख लावून जाते दूर दूर, कधी सुखवी जीवा, कधी चिंतेने चुरचुर, आनंदे नाचे थुई थुई, केव्हा लावी हुर हुर. नाही कुणी जिंकला आपल्या मनाशी पैज, नाही कुणी जिंकला आपल्या मनाशी पैज, रंको असो राव सारे मनाचे सावज.
नाही कुणी जिंकला आपुल्या मनाशी पैज रंकवसो राव, सारे मनाचे सावज चाले मनेचा डाव झोपेत जागेपणीही, चाले मनेचा डाव झोपेत जागेपणीही, मनाचा खेळ त्याहून नाही नाही सुटला कुणीही, मनाचे खेळ सारे त्यातून नाही सुटला कुणीही. लागता शरीराला ठेच होता कुठे जखम, लागता शरीराला ठेच होई कुठे जखम, बरी होई घेता दवा लावता मलम. शरीराची जखम, आपण डॉक्टरचं औषध घेतो किंवा जखम झाली तर मलम लावतो, ते शरीराची जखम बरी होते, पण मनाची जखम बरी होत नाही असं म्हणतात. मनाला घाव लागलेला वाईट असतो. लागता शरीराला ठेच कुठे हो होता जखम, बरी होई घेता दवा लावता मलम. जन्माची डंकीन, जन्माची डंकीन मनाची जखम जाणं, जन्माची डंकीन मनाची जखम जाणं, जशी भळभळणारी अश्वत्थाम्याची खूण, जशी भळभळणारी अश्वत्थाम्याची खूण. अशक्य जे त्यातही शोधते संधी. एखादं काम अशक्य असलं तरी मनाला आपल्या खात्री वाटत, आत्मविश्वास वाटत असेल की हे होणारच, करणारच, आणि ते होतंच तसं. म्हणून अशक्य जे त्यातही शोधते संधी, ठरे ती आस वेड्या मनाची कधी, ठरे ती आस वेड्या मनाची कधी, कधी संकटाची चाहूल देत असे आधी, कधी संकटाची चाहूल देत असे आधी, संशयी मन मात्र ठरे वादाची नांदी, संशयी मन मात्र ठरे वादाची नांदी. सुखदुःख मानापमान सारे मनीचे खेळ, सुखदुःख मानापमान मनीचेच खेळ, येता मनाकुणे पाहिना काळ वेळ. सुखदुःख मानापमान मनीचेच खेळ, येता मना कुणी पाहेना काळ वेळ, जो तो असे आपल्या मनीचा राजा, जो तो असे आपल्या मनाचा राजा, बेबंद मना करी प्रतिबंध, बेबंद मना करी प्रतिबंध, तो एक योगी राजा, तो फक्त योगी राजा, तो फक्त योगी राजा. तर मित्रांनो, असं हे मन ज्याच्यावर नियंत्रण मिळवणं खूप कर्मकठीण गोष्ट आहे. ह्या मनाच्या काही अवस्था ह्या कवितेतून सांगितलेल्या आहे. याआधी मनाच्यावर एक दोन कविता असतीलच, आत्ता एक महिन्यापूर्वीच्या त्या आधी आहे आणि कविता, त्याची लिंक तुम्हाला दिसेल, ती ऐका मनावरच्या कविता. तुम्हाला मनापासून कविता भावली तर नक्की लाईक कमेंट करा, आपल्या मित्रमंडळींना आप्तांना शेअर करा. ह्या चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आता परत आपण भेटणार आहोत एक नवीन कविता कविता घेऊन. आणि ह्या चॅनलवर या आधी सांगितले संत दर्शन, संतवंदना हे सात सात संतांवरचे जीवनकार्य सांगणारे अभंग, संतांवरचे अभंग आहेत. एक नवरात्रीवरील एक उपक्रम होता, नवरात्रीच्या वेगवेगळ्या देवी त्यांचं वैशिष्ट्य महत्त्व सांगणाऱ्या, महत्त्व सांगणाऱ्या. तसंच चोवीस दोन हजार चोवीस डिसेंबरला जे विधानसभा निवडणूक होत्या तेव्हा निवडणूकविषयी राजकीय कविता होत्या पंधरा वीस सांग सादर केले आहेत त्या उपक्रमात. आणि आता पाचवा उपक्रम आपला आत्ताच झाला दिवाळीचा, हा तुम्हाला सांगितलंच आहे. तर आता परत भेटू आपण पुढच्या आठवड्यात एक नवीन कविता घेऊन.
धन्यवाद.